नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. आज आपण पाहणार आहोत अमरावतीतील दर्यापूर मतदारसंघातील खल्लार गावात माजी खासदार नवनीत राणा यांच्या प्रचार सभेत झालेल्या गोंधळावरचा विशेष रिपोर्ट. या घटनेने राजकीय वातावरणामध्ये मोठा तणाव निर्माण झालाय. या प्रकरणाची सविस्तर माहिती जाणून घेऊया. शनिवारी रात्री माजी खासदार नवनीत राणा युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्या प्रचारासाठी दर्यापूर मतदारसंघातील खल्लार गावामध्ये पोहोचल्या होत्या. मात्र प्रचार सभेदरम्यान काही लोकांनी त्यांच्यावर खुर्च्या फेकल्या. अचानक उडालेल्या या गोंधळामुळे सभास्थळी मोठा राडा झाला. दोन गटांमध्ये घोषणाबाजी, हाणामारी आणि तोडफोड झाल्याचंही समोर आलंय. गोंधळ वाढताच पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप केला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. या प्रकरणामध्ये अनेक जण जखमी झाले असून खल्लार गावात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. या घटनेनंतर नवनीत राणा यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. त्यांनी सभेतील गोंधळाचा व्हिडिओ पोलिसांना सादर केला. या घटनेमुळे दर्यापूर मतदारसंघातील राजकीय वातावरण ढवळून निघालं. प्रचार सभेतील सुरक्षा व्यवस्थेवरही गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. एकीकडे नवनीत राणा यांच्या समर्थकांचा दबाव आहे की हा विरोधकांचा डाव होता, तर दुसरीकडे विरोधी गट याला त्यांच्या कार्यकर्त्यांचा रोष म्हणत आहे. मात्र पोलिसांकडून यावर सखोल तपास सुरू आहे. खल्लार गावातील या घटनेमुळे दर्यापूरच्या राजकारणामध्ये मोठा पेच निर्माण झालाय. पोलीस तपासानंतरच नेमका दोषी कोण हे स्पष्ट होईल. तुम्हाला या घटनेबाबत काय वाटतं? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. पाहत रहा Oneindia Marathi ताज्या घडामोडींसाठी.